जय श्रीराम मित्रांनो, कसा आहे सा? बरा आहे सा नव? आणि एक विचारतो, व्यायाम करताच आहे नव? अरे करायलाच पाहिजे, त्याच्यावर पर्यायच नाही हो. आज होती कामावर सुट्टी, मग म्हणलो आता रूमवर बसून काय करायचं, जाऊया गावाला. मग आलो आमच्या गावाकडे. हे बघा मित्रांनो, आमचा तुळशी तलाव कसा आहे.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
मित्रांनो, हा माझा छोटासा ब्लॉग आहे, हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुम्हाला लय मजा येणार आहे. याशी डगारा चढून आलेला लागतोय आमचा असा पठार. मित्रांनो, इथं आलं की कसं असं स्वर्गात आल्यागत वाटतंय, कसं निवांत हो, कोणाची कटकट नाही, काय नाही, निवांत एकदम. मी पण या कधीतरी आमच्या भागात जन्नत बघायला. चढती चढून जरासं पुढं आला का नाही, इथं सुवाताची लागते पोल्ट्री. तिथनं जरासं पुढं आला का नाही, इथं वन विभागचं ऑफिस होणार आहे, तिथं आता जरा काम चालू आहे. त्या ऑफिसमधून जरासं पुढं आला का नाही, इथं लागतो एक फाटा, तो आमच्या गावाकडे जातोय हो. चला तर तुम्हाला आमचं गाव दाखवतो. मित्रांनो, त्याआधी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गावाकडे आल्यावर कोणाचा फोन आला का नाही, मी असं म्हणतोय.
आम्ही सध्या गुवाहाटीमध्ये आहे. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, ओके मध्ये आहे.
या निसर्गाच्या सान्निध्यात आमचं गाव आहे. आम्हाला लई भारी वाटते, असं वाटतं की आम्ही कुठलं तरी स्वर्गातच आहे. एकदम निवांत हो, कटकट नाही, काय नाही, निवांत. घसरतीसनं खाली आले की नाही, इथे लागते कानखेकरवाडी. त्यानंतर जरासं पुढं आले की लागते खामकरवाडी. त्यानंतर येते आमचं गाव. गावाच्या आधी लागतोय बांबराचा वडा. वडा चढून जरासं वरती यायचं तर लागतोय आमचा चौक. हा सरळ रोड गेला तळगावला. वरच्या बाजूला आहे आमची मराठी शाळा. हे बघा मित्रांनो, आत्ता आलो आमच्या गावात. हे बघा आमचं गाव पिंपरीची वाडी.
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है.
काय काय मित्रांनो, तसं आमचं गाव जास्त पण मोठं नाही. आमची गावाची संख्या 500-600 आहे. तरी पण मित्रांनो, माझं मन हे गावाकडेच रमते, कारण गावाची माणसं एक नंबर हो. तर तुम्हाला एक सांगू, आपुलकी, माणुसकी, आपलेपणा हे फक्त आता गावाकडेच राहिले, शहरात काही नाही उरलं. मला पण गावात राहायचं वाटते हो, पण कामानिमित्त बाहेर जायला लागते. आता आलो आमच्या गावात. हे बघा, आता हे तर पोरं खेळायला लागल्यात क्रिकेट.
अब्बा सपला की सांगऱ्या पळ, सांगऱ्या पळ.
व्हिडिओ करायला लागला का? हा.
अरे खरंच तर.
शंकर घे, का दिसतो? गाडी हो ना. बघ बघ बघ, शेणा पाऊस केला का? एक बॉल, एक बॉल, नो बॉल.
तिथनं सरळ गेलो आमच्या घराकडे. हे बघा आमचं घर इथनं. इथं साईडला घरच करायचं चालू आहे सावकांचं. मित्रांनो, मी आता सॅकमधनं खायला आणले, यावर मम्मीची प्रतिक्रिया बघूया.
हाय हाय, इतना सुकून.
नंतर भोपळवाडला गेला असेल.
कशाला काय आणाय?
टोस्ट.
टोस्टर. कशाला बी आपले पैसे घालतेच नालायक.
बारक्याच नाही खायला.
हा.
बारक्याच नाही खायला.
माझी
बारकेसनी खाया.
तर काय?
साधीभोळी मम्मी जी प्रत्येक ऐकली आणि मी गेलो खेळायला. बघा, शेताकडनं आणल्या चारा ढोरासनी. आम्ही तिघंजण निघालो खेळायला. हे बघा, हे पण आल्या शेताकडनंच. चला तर खाली बघूया. कच्चा रस्ता आहे हो.
नाही, इथं जर मॉडिफाय केल्यामुळे जरा हे काय ते हायवे हायवे करायचा.
<laughs> NH 4 येणार आहे का कसला काय NH 5? आता 4 आहे रे, 5 करा पाहिजे.
6 आणि आता नाही, हायवे आहे. वर चढायला पाहिजे.
ऐकलाय का?
वर चढायला पाहिजे. पिकल्या ना 100%.
चढायचं की.
पिकलेलाच नाही.
ट्रॅक्टर कुठून यायला लागलाय?
15.
आता मी चढणार आहे झाडावर. बघूया आता फणस किती गावत्यात.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
झाडा चढा जरा अवघडच होतं खरं. आपण चढाचढीत शातीर आहे, त्यामुळे आपल्याला हे बघा असं चढायचं. ए शिस्तात. तर इथे एक फणस गावलेला, जरासा खराब होता, तो काढा गेलो, तो म्हणतो असा पडला. अरे जरा वाचला बघा, नंतर डोक्यातच पडता.
जरा दाखव की. अरे फेमस होत्या दोघं. हा बघा टवळ्याखोर, हा चुलबुल पांडे, गावठी फणस.
तिकडच्या फांदीवर जास्त फणस पिकां नव्हतं, त्यामुळे मी दुसऱ्या फांदीवर चढलो. इथं फणस एक गावला. हे बघा, इथं फणस आहे. काढला मी हातात आणि भावाला कॅच दिला. हे बघा, कॅच घेतोय आता. हे बघ, मी टाका लावला आता. हे टाकला, एक घेतला बघ शेवट रे. तो म्हणतो यांच्यात भांडणं, मी फोडणार मी फोडणार. तो म्हणतो भावानं घेतला आणि असा मधनं फाडला. बघा कसा फाडा लागलाय भाऊ. टॉपचा शी बंडा आहे. हे बघा, पद्धतशीर कार्यक्रम. हे बघा, आता लोळगा काढणार यो आतला. हे बघा, लोळगा काढला. हे बघा कसा आहे. आ आय भावानं चालूच केलं खायला. हे बघा, टाकलं तोंडात, संपला विषय.
खतम.
आम्ही पण ऐकतोय, आम्ही पण केलं चालू. हे बघा, ह्यो जीत, ह्यो आमचा बंडा, ह्यो खाऊन हात दुखा लागलाय आणि बसला बघा. नाही तट्ट तो. हे बघा, बोटानं असं काढायचं, टाकायचं तोंडात.
ये हे आमच्या एक क्रिकेटपटू, पिपरेवाडीचे क्रिकेटपटू.
थांबा थांबा, अरे थांबा की मी येतो. चला, हे आमच्या स्टेडियम कडे जाण्याचा रस्ता आहे भावानो.
थांब, हात लाव.
अरे अरे अरे, गाडी अडकली रे, जाऊ दे.
गाडी
पहिला इकडे टाक, पहिला पहिला. हा
पहिल्यावर जावं मध्ये. हात हात जरा लांब घे.
शिस्तात, हा निसटणार इथनं, शिस्तात.
हात हात तुझा लावून घे जरा मला गाड लागत.
पडला का तुम्हाला रस्ता आमच्या स्टेडियमचा? तो आहे. जाऊ दे, पुढे जाऊ, पुढे जाऊ. हे ट्रॅक्टर.
कसं जाते रेमटत चक्की नाही हो. हे वाढायला माती शेताकडे न्यायला.
हा चल, नाही जायचं स्टेडियमवरून जायचं.
व्हिडिओ काढायला आम्ही आलो नदीच्या कडेला मग काहीतरी.
ग्राउंडवर आल्या आल्याबरोबर टीमा करायला चालू. हे आमच्या ते तुमच्यात. चला बघूया कोणाकोणाची टीम करत्या.
सांगा का
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
34.
34,000 ब्लॉग बनवायला.
तर चला आता आमची पहिली फिल्डिंग आली आहे, फिल्डिंग करायला जाऊया. 5-5 ओव्हरीची मॅच आहे मित्रांनो. चला बघूया. आता ही चालू झाली पहिली ओव्हर. या पहिल्या ओव्हरीतच हा गेला रनआउट, पहिला गडी सपला इशे.
जाय दे त्याच्यात दे. ए निकले सासावर रे.
गावडं असं असते हो, गडी वाढली की ओरा वाढवायच्या. आता सहा ओव्हरा केल्यात, बघूया यांचा किती स्कोर होतोय. तर आम्हाला त्यांनी दिले टार्गेट 35, सपला इशे.
सहावाला सावरीला 35 मारलं ना, आपला की विषय. हे आमचा रवी रवी किरण हिंगवले.
तर आता आमची बॅटिंग चालू. हे बघा पहिला बॉल. ए किती रन आहे? चल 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 चल, एकच रन काढली.
वर एवढ्या टाकू नकोस.
ए ए ए <laughs> लागला बघ त्याला बॉल, लागली बॉल. ए नाही नाही नाही, सुटला, ए सुटला सुटला. ए किती सोड. काय मर्दा, मग काय काय गरज होती मर्दा. खेळ खेळ. आमच्या आता सुरेश दादा आलेले आहेत खेळायला. मला मारशील बाबा. ए यो बघ, माती इथं आली मर्दा. ए ढगाळ वातावरण झालेलं आहे, पाऊस येणार थोड्याच वेळात. ए मरता, किती झालं रे? 34 लागतोय.
चल चल चल, दोन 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 दोन, चल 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 चल, दोन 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 दोन. मस्त रे बाबा.
ए तू एवढं.
Good batting, good batting. येते की. ए चल चल, अरे चल, प प प, दोन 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 दोन, जा की जा.
मौत को छू के
नाही नाही, आउट नाही, आउट नाही, टेकलं का?
तर त्याने आता रिव्ह्यू मागितला आहे. बघूया आता काय काय होते, विकेट आहे का नाही. दोस्तों, इथं लय नजदीकी मामला है, तो हम देखते हैं काय काय होता है, विकेट है का नहीं.
बैगन.
तो हम अजून स्लो करके देखता है. ये देखो, ये लगा, ये नहीं. तो थर्ड अंपायर का नियम कायम रहेगा मित्रांनो, विकेट नाही आहे.
चीटिंग करता है तू, चीटिंग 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 करता है तू.
अशा तऱ्हेने आम्ही पहिली मॅच हरली आहे आणि आता परत निघालेली फिल्डिंगला.
आता आमचा गावातला एक नंबरचा खेळाडू म्हणजे संघर्ष पाटील हे मैदानात उतरले आहेत. हे बघा, हे वाईट गेला, वाईट टाकूनच रे मर्दा.
बैगन.
आता हे बघा, हे सुट्टी नाही हो. एक नंबरचा विषय आहे भाऊ आपला. भावाची उंची कमी आहे म्हणून काय झालं, भाऊ गावात टॉपला आहे, टॉपला. हे बघा आता कसं मारतो, हे बघा. एक मर्दा वाईट टाकून उसकी. इथं जोरा संपल्या, त्यामुळं भावाला खेळायला भेटला नाही. बघ पळतोय कसा, हे बघा. संपला की.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सुट्टी नाही हो, कोण पण घेते उचलते. मित्रांनो, तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अब क्रीज पर आ गए हैं किरण सावंत. ये देखो, बैट चेंज कर रहे हैं. ये बैट चेंज करी, अब वो फोड़ने वाले हैं, देखते हैं. ये मारा, अरे गिर गए साला. ये स्लो मोशन में देखो हळू हळू कैसे होता है. देख, एक गिर गया, फिर भी रुके नहीं वह, पळते गए, पळते गए. मर्दा पडलाय त्याला बघ की जरा. काय मर्दा, अरे नाही रे भावा विकेट. आता जमली सगळी बोंबाबोंब.
हसायला लागले म्हणजे पडलाय त्याला हसायला लागले. ए मला नुसती रेंज दाखव, मला नुसती रेंज दाखव, इकडची रेंज दाखव की एंड कुठं आहे. नाही नाही रे यार, व्हिडिओ कशाला नुसती तिकडची रेंज दाखव. तिकडे तिकडे त्या सायल्याच्या पाया तिकडची रेंज दाखव.
हा.
आता रविराज आला, रविराज पाटील माप काढायला.
ए तिथं तिथं जर असला का आउट नाही.
हा, कुठं आहे?
हे बघा कसा काढतोय माप.
तिकडच्या अरे तिकडची दाखव की रे. माउट आहे, माउट आहे.
आल्या का तिथं पडलास तू आणि.
ए हे व्लॉगला गेलाय. झाला ना रेकॉर्ड?
काय आले?
होय, पाय निसटलं बरोबर तुझं.
स्लो मोशन करून टाक.
चल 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 चल. ते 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 नाही नाही. ए मर्दा, ये तर आता आम्ही उतरणार बॅटिंगला.
हे धर बाबा, हे धर. तू बॉल किती खेळला? किती बॉल खेळला?
किती बॉल रे?
रनर थांब.
मुझसे प्यार करती है या नहीं करती है? नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है? देख, अगर तू ऐसे करेगी ना तो मैं वैसे करूंगा, और अगर तू वैसे करेगी ना तो मैं ऐसे करूंगा, ये याद रख।
संग्रह पळ, संग्रह पळ, संग्रह पळ. चल, दोन दोन दोन, बस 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 बस. ए प प प प प.
अशा तऱ्हेने ही शेवटची रन काढून आम्ही जिंकलेलो आहे. चला आता स्टंपा काढा, चला डाव गोंधळा आपला जिंकलेलो आहे आपण. तर मित्रांनो, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भावांसाठी एक लाईक करायला पाहिजेच भावांनो, तर चला लवकर लाईक करा. मगाशी एक शेवटला व्हिडिओ केलेला स्लो मोशनमध्ये, कसा झाला आहे सांगा, नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो कसा व्हिडिओ झाला आहे स्लो मोशनमध्ये. नॅचरल व्हिडिओ आहे भावांनो, नॅचरल. मित्रांनो, तुमचा सपोर्ट असाच राहू दे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. जय श्रीराम.